नमस्कार मंडळी, तर मंडळी मी सौरव, मी पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या लाडक्या हक्काच्या YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे kokanisaurav. तर मंडळी आज खूप दिवसांनी मला वाटतं भरपूर मे महिन्यामध्ये रील आपली व्हिडिओ टाकली होती आई एकविरेची, त्याच्यानंतरला कुठं काय जाणं म्हणणं येणंच झालं नाही. सो आणि नाही टाकली, मध्ये वेळच नाही भेटला, आणि पण आपला हा कंटिन्यू प्रवास राहील असं मी यंदा तुम्हाला एक आश्वासन देतो. पण म्हणजे आपल्याला आता व्हिडिओ कंटिन्यू करायचे आहेत आणि आता एकदम आहे ना, म्हणजे म्हणतात ना की जास्तीत जास्त ब्लॉग कसे पडतील ना, हेच आपलं आता मी बघणार आहे आणि जास्तीत जास्त YouTubeकडे वेळ देता येईल असं बघायचं आहे. तर म्हणजे यावर्षी पुन्हा एकदा मी चाललो आहे. तुम्हाला टायटल थंबनेलवर कळायचं असेल की कुठे, तर आपण जातो आहे आता रघुवीर घाटला. तर 3-4 मंडळी लोकं आहेत, 3-4 लोकं मित्र कामातले आहेत आणि मी, तर असे 4-5 जण आम्ही जातो आहे. तर बाईकनी आपली इकडे पाठीमागे जी आपली काळा घोडा आहे तयारच आहे. तर आता आपण निघणार आहोत. तर तिलाच घेऊन मी पहिल्यांदा गेलो होतो काळ्या घोड्याला आपल्या. तर आता आहे ना निघालो आहे, म्हणजे आता थोड्या वेळातच ती तिकडनं आता थोडे पुढे पुढे आले ना मित्र, चिपळूणवरून येतात, तर ते थोडे खेडला आले, म्हणजे थोडासा लोट्यापर्यंत, तर मी इकडून निघेल. तर चला, आज सकाळीचा आजचा आपला प्रवास असणार आहे वाकवली खेड डायरेक्ट रघुवीर घाट आणि थोडे इकडे इकडे पॉईंट फिरू. तर पाऊस भरपूर पडला आज, थोडंसं ऊन आहे इकडे बघताना पाठीमागे, पण ऊन असेल तर थोडं फिरायला पण भेटेल. आणि पाऊस थोडा कमी आहे, पण भरोसा नाही पावसाचा, डोंगरामध्ये पाऊस पडतोयच. तर चला आजच्या व्हिडिओला आपल्या स्टार्ट करूया. पण त्याआधीच आपल्या चॅनल कोण नवीन असेल ना तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला नक्की विसरू नका. तर आजच्या ह्या प्रवासाला, आणि हो सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आमच्या इथला हा आंबा पडला बघताना पाठीमागे, हा आंब्याचा जरा प्रॉब्लेम झाला, त्याचा पाऊस जास्त पडला ना त्यामुळं त्याची ही झाली. तर तिकडच्या आम्ही भर टाकली होती, पण ह्याला भर नव्हती टाकली, सो हा पडला. पण त्याला आता पुन्हा आम्ही तर कट करून आहे ना, तो बुंदा आम्ही आता हलवणार नाही, पण हा फांद्या आहेत त्या कट करून नंतरला त्याला कलम बांधणार आहे. तर असं त्याला काहीसं करायचं आहे. तर चला आता व्हिडिओला आपल्या स्टार्ट करूया. तर तुम्हीसुद्धा आता आपली जी मोबाईलची स्क्रीन आहे ती आडवी करा, फुल स्क्रीन, आणि आपला आता व्हिडिओ एन्जॉय करा. तर चला व्हिडिओला स्टार्ट करू. तर म्हणजे आत्ता आपण पोचलो आहे इकडे रघुवीर घाटकडे जाताना, आणि हा एक सोंड्या आणि हा एक सोंड्या, तर असे दोघं जण, एक जण कॅन्सल झाला ह्याच्यामुळं, ह्यानं सांगितलं नाही त्याच्यामुळं. तर मी तुम्हाला 4 बोललो होतो, पण आम्ही आता तिघंच आहे. सो आता या कुळवंडी फाट्याची इथं आलो आणि आता जातोय रघुवीर घाटला तिघं जण. गेल्या वर्षीच्या व्हिडिओपेक्षा व्हिडिओ एकदम भारी होणार आहे. तर आता आपण व्हिडिओला आपल्या स्टार्ट करूया. तर चला आपण आता पाठी बसूया, पाठी बसू, आनंद घेऊ. तुला झाप आहे,
आपला विषय नाही, आज थोडं गाडीकडे लक्ष दे आणि ते हे काय
नाही ते सांगेन नंतर तुला. <laughs> चला.
क्लच बाय. चला.
अरे मर्द पाहिजे क्लच दाबायला मर्द. तर आता आपण आहे ना पाठी बसलोय आणि आपली गाडी आपला काळा घोडा दुसरा आणतोय, तर आपण आता हिरव्या घोड्या बसलोय. चला जाऊया रघुवीरघाट. आणि आता एन्जॉय. गेल्या वर्षी ना व्हिडिओ करायला पाठीमागे दुसरा होता, सो यावेळेस बोललो आपणच व्हिडिओ करूया आणि एक्सक्लुझिव्ह फुटेज घेऊया. तर चला व्हिडिओला स्टार्ट. इकडे बघताना बघा असा काहीसा रोड आहे. येताना तुम्हाला दाखवलं नाही कारण खोपी मार्केट सगळ्यांना रोड माहितीच आहे. तर इथून बोललो पुढे तो मगाशा फाट्यावरती उभे होतो ना, तिथून तो लोटे लेवल साईड गेला. आणि हा सर रघुवीरघाट. थोडा पाऊस आहे इकडे कारण हा डोंगरी भाग आहे ना, त्याच्यामुळे पाऊस तर आहे, काय टेन्शन नाही.
पाऊस आहे आणि आपली गाडी विदाउट क्लच,
चला. <laughs> का क्लच ना
ऍक्सिलेटरच नाही.
काय वाढवून ठेवलं स्पीड?
फोर व्हीलर सारखा आतमध्ये टाकलाय बाहेर.
बघितलं, बिना ॲक्सिलेटरची गाडी चालते 40च्या स्पीडला. कसं आहे शेवटी मेकॅनिकल माणसाची गाडी आहे, ती चाललीच पाहिजे. तर चला आता आपण आपल्या एकदम मान्सून ट्रिपला स्टार्ट केलेली आहे. चला तर आता आहे ना चाललो आहे रघुवीरघाट आणि यावेळेस आहे ना मजा येणार आहे कारण तिकीट जण आहोत आणि अजून इकडे होतो सगळं कॅन्सल झाला आणि तर आहेत. आणि आजचा अचानक भयानक ठरलेला प्लॅन आता सक्सेसफुल झालेलाच आहे ऑलमोस्ट. थोड्या वेळातच रघुवीर घाटमध्ये आणि पाठीमागे जो आहे ना त्याला आणखीन थोडेसे तिकडे स्पॉट सुद्धा कव्हर करू. तर चला,
चला, आपण
जो फाटा आहे ना तो पुढे चोरवणे मार्गे आणि हा इथून समोर रघुवीरघाट आणि ही मस्तपैकी नदी. गेल्या वर्षी आलो ना फुल पाऊस होता येताना, त्यावेळेस मला वाटतं वरती मस्त धुका भेटेल, पण चला बघूया जे काय असेल ते. शुभारंभ आपल्या ट्रिपचा झालेला आहे आणि अशाच मान्सून ट्रेकसाठी आहे ना पुढे फॉलो करा. आणि श्रावणी सोमवार येत आहेत, सो पुढचा एक प्लॅन आहे जबरदस्त, कोणता आहे ते तुम्ही ओळखा. आम्ही तिघंजणं तर असूच आणि अजून कोण ॲड होतोय बघूया. तर सोमवारचा प्लॅन आहे, आपल्या खेड तालुक्यामधलाच आहे. तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे कोणता असेल तर पुढचा प्लॅन. आणि श्रावणी सोमवार येतोय एवढे एक तुम्हाला हिंट देतो आणि प्लेसचं नाव तुम्ही सांगा. तर चला, रस्ता काहीसा व्ह्यू आहे.
त्यालाच ते व्हिडिओ.
हो चल. तर म्हणजे आपला सर्वात आवडता ऋतू आहे हा मान्सून ऋतू. आणि इकडे बघताय ना जबरदस्त एकदम सीन झालेत. आणि मेन गोष्ट म्हणजे जरा पाऊस कमी आहे, पाऊस पाहिजे होता पण भेटेल मला वाटतं वरती, बघूया, होप सो. आणि हा आतला रस्ता आहे जबरदस्त एकदम. तर व्हिडिओ कशी वाटते ना नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि आपला काळा घोडा आणि इकडे पुढे बघताना या साईडला पूर्ण मान्सून झालेलं आहे जबरदस्त. तर म्हणजे बघताना या साईडला काय सीन झाला जबरदस्त सकाळीचा. आणि हा रघुवीरघाट पूर्ण घाटच आहे. गेल्या वर्षी व्यवस्थित मला दाखवलं नाही, पाऊस जास्त होता त्यामुळे या म्हटलं मी स्वतःच व्हिडिओ करणार, कारण गेल्या वेळी दुसऱ्याला दिली होती करायला, तर त्याच्यामुळे व्यवस्थित फुटेज भेटले नव्हते. तर आता म्हटलं मी स्वतः करतो पाठीमागे बसून. तर हे बघा जबरदस्त एक एक सिनारिओ आहेत ना जबरदस्त आहेत. आणि ह्या आपल्या गावठी म्हशी बघा काय सीन झालाय समोर, खतरनाक, पूर्ण धुकाच धुका, धुक्यात नटलेली sahyadri. आणि हे सर्व sahyadri पर्वत आहे, बाउंड्री आहे इकडे आता पुढे आपल्या kokanची. आणि आता बघताना वरती सगळं असं धुकाच धुका झाला आणि हे जबरदस्त वाहणारे धबधबे. आणि हा सीन आहे ना बघायला गावातच यावं लागतं नक्कीच. आणि इकडे बघताय ना आता जबरदस्त असा काहीसा आपला आजचा प्रवास चालू झाला आहे. आणि अजून पुढे पुढे ट्रिप हवी असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, आपण नक्की प्रयत्न करू. आणि हे बघा एक एक जे धबधबे आहेत ना, धबधबे कॅमेऱ्यामध्ये एवढं दिसत नसेल पण समोर आखो देखा जे दिसतात ना जबरदस्त. रामजीवाडी आणि इकडे असे टर्न, असा हा वळणा वळणाचा रस्ता. आणि आपण थोड्याच वेळात ना रघुवीर घाटला पोहोचणार आहोत. तर चला पहिल्यांदा वरचा सीन घेऊ ना, नाही तर धुका गेला तर लपडा होईल. हे बघा म्हणजे काय एक एक सीन आहे तिकडे, आखो देखा वाल जबरदस्त.
अशक्य sahyadri बघताना इकडे जबरदस्त एकदम एक एक जे धबधबे आहेत ना असे धड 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 एकदम पडतात खालती. आता हा तर जर का मोठा झाला तर दूधसागर वॉटरफॉल सारखं दिसेल, फक्त ट्रेन नसेल इथे एवढंच. जबरदस्त वाटतं एकदम. आणि या साईडला जे एक एक सीन आहेत ना बघण्यासारखे आहेत, एक नंबर वाटतंय. आपण आता टॉपवर जातोय हळूहळू हळूहळू. तर म्हणजे आता आहे ना पोचलो आपण अर्ध्या रस्त्यामध्ये असू आणि इकडे बघताना पाठीमागे जबरदस्त रस्ता आणि वरती पाऊस पडतोय हा, त्याच्यामुळे सगळ्यांना तर रेनकोट घातलेत. हा इकडे एक पाठीमागे, हा इकडे आता रेनकोट घालायच्या तयारीत आहे. आणि आपण तर भाई पहिल्यापासून घातलेलंच आहे, तुम्हाला तर माहितीच आहे, आपण अंतर्यामी आहे. वरती पाऊस आहे आणि वरती जबरदस्त पाऊस पडतोय.
पाऊस आहे,
आणि हा आपला गॉगल 100 रुपयाचा आहे, जास्त नाही पण चांगला टिकला आहे.
थोडंसं पाणी पितो.
हां मग हे बघा लहान मुलगा दूध पितोय. तर आता चाललोय वरती, बघूया आता वरचा हाल हवाल काय आहे ते तुम्हाला सांगतो.
भरपूर पाऊस असेल, पाऊस भरपूर असेल.
आणि ना वरती पाऊस आहे, तर तुम्ही नक्की आहे ना मान्सूनमध्ये आपल्या हक्काच्या रघुवीर घाटाला नक्की भेट द्या. आणि इकडे बघताना फक्त एवढंच आहे, जास्त पाऊस असेल तेव्हा येऊ नका, लँडस्लाईड होऊ शकते, तो एकच धोका आहे, बाकी इथे काय नाही. हा दरड कोसळ, हां सॉरी, दरड कोसळू शकते, त्याच्यामुळे इंग्लिश जे ज्यांना मराठीने समजत त्यांना ते जर बघत असेल तर लँडस्लाईड, बाकीच्यांच्यासाठी दरड.
ते थांब अरे ना लावले.
तर असा आपला इकडे आता जबरदस्त व्हिडिओ आपली आजची होणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघायची आहे. आणि आता आपण आपल्या थोड्याशा उरलेल्या ट्रिपला आपण स्टार्ट करूया. थोडीशी तर राहिले, थोड्या वेळ पोचू आपण रघुवीर घाटामध्ये आणि तिकडचे थोडे सीन घेऊया. जबरदस्त एकदम धबधबे वगैरे वरती आहेत आणि होप सो चांगला धुका भेटेल. तर चला आणि आता आपण थोड्याच वेळामध्ये पोहोचणार आहोत. आणि इकडे बघताना पाठीमागे एकदम जबरदस्त आहे. आणि बघा धबधबे या साईडला. आणि इथं हा रस्ता गेल्या वर्षी ना पब्लिक भरपूर होती, कारण मग गेल्या वर्षी जुलै महिन्यामध्ये गेलो होतो. आणि यावेळेस पाऊस एवढा लवकर पडला ना की ग्रीनरी आहे ना ती लवकर तयार झाली. एवढा पाऊस पडला सुरुवातीला. खेड तर आपला आता परवा दिवशी पूर्ण पूर आला होता, भरला होता खेड पूर्ण. तर त्याच्यामुळे आता पूर्ण इकडे आहे ना. आणि खालच्या साईडला जगबुडी रिव्हर, ती जगबुडी इथे एवढी भरले ना आता फुल तुडुंब आहे, एवढं पाणी झालं. आणि आता तिकडे आपल्या वरती पोचायचं आहे. वरती कुठे?
डॅम आहे म्हणतो पाठी.
हा तर हा इथला हा ना गाडी
तेच चांगला आहे, बॉडी बिल्डिंगचे फोटो चांगले होते.
ती पण इथे दरड कोसळली थोडीशी.
पण आपल्या गाडीचा फंडा काय आहे, गाडी ऍक्सिलेटर ऑटोमॅटिक घेते.
काय
आणि इथं पण चांगला आहे.
मी लास्ट टाइम इथे फोटो काढले होते, इकडचे फोटो तरी काढले होते, इथं बस आले.
ए छोटे छोटे संपला इकडे वरती रघुवीर घाट संपला वाटतं.
हा येल येल, टेन्शन घेऊ नकोस.
बॅग राहू दे ना.
राहू दे.
तीन स्पेशल, तीन स्पेशल.
तर म्हणजे आत्ता आहे ना पोचलो आपण रघुवीर घाटमध्ये, थोडा नाश्ता वगैरे केला, तुम्हाला दाखवलं. आणि आता आपण त्या पॉईंटवरती जातो खालती. तर चला, हे इकडे आपले दोन सोंडे, आपण गोंडे, जाऊया आता खालती स्पॉट बघायला तो. आणि धुका बघताना खतरनाक आहे, जबरदस्त. थांबा तुम्हाला दाखव. एक नंबर धुक्यात नटलेला आपला sahyadri. तर आता आहे ना पोचलो आहे रघुवीर घाटच्या इथे आणि प्लॅन आपला सक्सेसफुल लॉन्च झालेला आहे. पण आता धुक्यामुळे एक प्रॉब्लेम आहे, इकडचे धबधबे आहेत ते तुम्हाला दिसणार नाहीत, येताना ट्राय करू. पण इकडचा स्पॉट तुम्हाला दाखवतो. आणि आता तुम्ही आहे ना व्ह्यू आहेत ते एन्जॉय करा.
तर म्हणजे आता इकडे बघताय ना, आपण आता आलो ना हे खालच्या इकडे स्पॉटला, आणि जे आपण मगाशी तिकडे होतो <laughs> येणार का आहे म्हणजे इकडे व्यवस्थित आहे सगळं, म्हणून उतरलो खालती. इकडून चांगली वाट आहे खालती यायला, ह्या हॉटेलच्या इथून खालती जे त्यांनी बनवलं ना तिथून खालती मस्त वाट आहे. आणि हा इकडचा तो स्पॉट जो आपण तिकडून मगाशी गेलो होतो ना तो, तर त्या साईडला इतका धुका झाला आहे ना, म्हणजे आता तिकडे बघताय ना खूप धुका झाला आहे. तर जो त्या साईडचे आहेत ना ते धबधबे ते दिसत नाहीत, पण तरी सुद्धा तुम्हाला जेवढं स्पॉट तिकडनं दाखवता आलं ना तेवढं मी दाखवायचा प्रयत्न केला. आणि आता इकडे हा एक मित्र तिकडे वरती आहे, तो पण आता येईल खाली. सो असं आपली आजची रघुवीरघाट ट्रिप, अशी एक सुंदर अशी आजची व्हिडिओ आपली अजून काय संपले नाही. आणि थोडीफार इकडची आपले तुम्हाला दृश्य दाखवले. आणि हा बघ आपला सोंड्या आला. सो असं काहीसं आपलं आजचा ब्लॉग, आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आणि सावकाश सावकाश, चांगला आहे रस्ता, फक्त सावकाश.
चांगला रस्ता आहे, पण जरा पाय जरा सपकतात.
<laughs> असं काहीसं आपलं आजचा ब्लॉग. आणि कसं वाटतं मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आज पुन्हा आपण शुभारंभ केला आहे पावसाळ्यामध्ये, तर एकदम जबरदस्त वाटतंय.
ते घाट बघू ते
आणि ह्या साईडला जो तो व्ह्यू आहे ना तुम्हाला दाखवतो, बघा पाठीमागचा व्ह्यू आहे ना, तुम्हाला फ्रंट बॅक कॅमेरा दाखवतो. साईडला हा जो व्ह्यू आहे ना खतरनाक आहे, म्हणजे जर पाऊस आणखीन पडला ना तो हा जो धबधबा आहे ना हा वाला सेम आपला सवतसडा आहे ना तसाच आहे, जबरदस्त एकदम.
असा काढू काय बाळा झोप. म्हणजे काय 480
तर म्हणजे आहे ना फोटो सेशन झाला, भरपूर फोटो काढले एकदम जबरदस्त. आता मस्त आहे ना, थोडं जरा बसतो इकडे, काय व्ह्यू आहे खतरनाक. आणि थोडीशी इथं मजा घेतो व्ह्यूची. आणि तुम्हाला पण आता थोडे शॉर्ट दाखवले मी काय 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 केलं इकडे मस्तपैकी. आणि जास्त धुका आहे, आलो तेव्हा कमी धुका होता, पण आता तर लय धुका झाला आहे. आणि इकडे बैलगाडा शर्यत, नाद एकच, नाद एकच, फक्त बैलगाडा शर्यत.
भावाचा फक्त ना
आवाज आहे का
बकासूर नाही अजून.
बघितलं? बैलगाडा शर्यत, नाद एकच, बैलगाडा शर्यत.
फिरायला जावा नाही.
फिरायला जा कुठं पण जा, नाद एकच, बैलगाडा शर्यत. आणि आता मस्त इथं बसतोय. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटेल नक्की कमेंट्समध्ये सांगायचं आहे. तर म्हणजे आता आहे ना आपला बऱ्यापैकी आपला रघुवीरवाड्याचा फिरून झाला आहे. ते वरती तिकडे गेलो होतो, पण तिकडे काय आतमध्ये जाऊन देत नव्हते. हां खरं बोललो ना, <laughs> सिंधी गावात बोललो असं सोडली असती, पण खरं बोललो तर इमानदार तुम्हाला माहिती आहे, इमानदारी दाखवण्यासारखी आता जगात राहिली नाही. डायरेक्ट नाही बोलला तोंडावर. मग आम्ही तिथं जरा फोटोशूट केला आणि निघालो. सो आता बघताय ना मस्तपैकी जरा इथं आता आपण धबधबे बघू आणि मग आपली राईड कंप्लीट करू. असा आपला काहीसा आजचा ब्लॉग होता.
गडावर जाणार आहे आता.
<laughs> सुमारगड जाऊया म्हणतोय पण बघूया, अजून फिक्स नाही. 12च वाजले आत्ताशी, जास्त नाही आहेत आणि पावसाला जरा जरा सुरुवात झाली. तर चला आपण जरा तिथं फोटोशूट करू धबधब्यावरती आणि नंतरला मग जाऊया. ते काय काय लोक जेवणसुद्धा करतात, हे बघा दिसले जेवण करतात. तर थोडीशी फोटोशूट करू. चल कुठे कुठे इथं
हे बघितलं एकदम छान दिसतंय.
तर म्हणजे आता आहे ना सगळा आपला प्रवास आहे ना फिरून झाला, मस्त फोटो वगैरे काढले आणि नंतरला आता निघालो. थोडासा नाश्ता केला, एक फोटो तुम्हाला दाखवतो नाश्ता केल्याचा. आणि नंतरला आता निघालो. तर मस्तपैकी आता मला वाटतं मला वाटतं एक दीड ना, एक दीड वाजला असेल, दीड वाजला असेल. तर आता निघालो आम्ही 10 10:30 वाजता आलो होतो. मस्तपैकी एन्जॉय केलं, पाऊस पण भेटला मध्येच, फोटो वगैरे काढले एकदम जबरदस्त. आणि व्हिडिओ तुम्हाला कशी वाटले नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि आपल्या चॅनल कोण नवीन असेल तर आपले चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करायचं आहे. तर चला असंच एका नवनवीन व्हिडिओसोबत पुन्हा एकदा भेटू. हां, आणि सुमारगडचा ब्लॉग, सुमारगडला जाऊया आपण एक दिवस नक्कीच जाऊया. आणि तुम्हाला जरा इथले व्ह्यू दाखवतो आणि आपण व्हिडिओ संपवूया.
AI नसल्यामुळे मोबाईल
हे
खड्डे तरी आहे रे
ऑन कर ना, बंद.
व्हिडिओला.
थांब इथं काढूया, थांबूया इथं सगळे थांब. तर म्हणजे आता पाठीमागे इकडे बघतो ना मस्तपैकी धबधबे आहेत, तुम्हाला तर दिसतात काय माहिती नाही.
आणि हा आपला कार्टून
हे बघा इथे वरच्या साईडला दिसतात बघा, एक नंबर वाटतंय. आणि हा सीन आहे ना जबरदस्त आहे, एक नंबर.
जबरदस्त.
आणि आपला आता आहे ना रघुवीर घाटाचा आजचा ब्लॉग संपूर्ण झालेला आहे आणि बघण्यासारखं ठिकाण आहे, एक नंबर वाटतंय जबरदस्त. हा वा,
वा जगास काय ऐकू एवढ्या दूर
व्हिडिओ खराब करतो. तर तुम्हाला व्हिडिओ ना म्हणजे कशी वाटली ना पण नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे.
काय आवाज नाही आला. कशी वाटली ते कमेंट करून सांगा आम्हाला.
आणि आजची आपली गॉगलची थीम होती, तर मस्तपैकी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा.
मी जरा एक येतो.
व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनल कोण नवीन असेल तर आपले चॅनल सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.
बेल आयकॉनला प्रेस करा.
तर भेटू आणखी एक अशा नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.